नवापूर नगरपरिषदेचा फैसला रविवारी, सहा फेऱ्यात रंगणार मतमोजणी, टाऊन हॉल पोलिसांच्या कडेकोट बंदोबस्तात. नवापूर नगरपरिषदेच्या निवडणुकीचा थरार आता निर्णायक टप्प्यावर पोहोचला असून रविवारी शहराच्या राजकारणाचा फैसला होणार आहे. टाऊन हॉलमध्ये पार पडणाऱ्या मतमोजणीसाठी प्रशासन पूर्णतः सज्ज झाले असून कायदा व सुव्यवस्था अबाधित ठेवण्यासाठी पोलिसांचा कडेकोट पहारा तैनात करण्यात आला आहे. टाऊन हॉल परिसर अक्षरशः छावणीत रूपांतरित झाला असून प्रत्येक हालचालीवर पोलिसांची करडी नजर आहे. मतमोजणी एकूण सहा फेऱ्यांमध्ये होणार असून पहिल्या फेरीत प्रभाग 1 व 2, दुसऱ्या फेरीत प्रभाग 3 व 4, तिसऱ्या फेरीत प्रभाग 5 व 6, चौथ्या फेरीत प्रभाग 7 व 8, पाचव्या फेरीत प्रभाग 9 व 10, तर अखेरच्या सहाव्या फेरीत प्रभाग 11चा निकाल स्पष्ट होणार आहे. प्रत्येक फेरीसोबत राजकीय तापमान चढत जाणार आहे. निवडणूक पार पडल्यानंतर निकालासाठी बराच कालावधी लोटल्याने उमेदवार आणि कार्यकर्त्यांमध्ये प्रचंड अस्वस्थता पसरली आहे. निकालाचा कौल कुणाच्या बाजूने लागणार यावरून शहरभर चर्चा, अंदाज आणि दावे प्रतिदावे सुरू आहेत. सहा फेऱ्यांच्या मतमोजणीमुळे प्रभागनिहाय उत्कंठा शिगेला पोहोचणार असून दुपारपर्यंत नवापूरच्या सत्तेचा आरसा स्पष्ट होणार आहे. निकालाच्या धाकधुकीने सर्व राजकीय पक्षांच्या उमेदवारांची झोप उडाली असून नवापूरकरांचे लक्ष आता एकाच ठिकाणी टाऊन हॉलकडे खिळून राहिले आहे.